लातूरच्या नीट घोटाळा प्रकरणामध्ये आता पालक आणि विद्यार्थ्यांची सुद्धा चौकशी होणार आहे, अशी माहिती सूत्रांकडून येते. उमरग्याच्या इराण्णा कोनगलवारच्या घराची पोलिसांनी आता झडती घेतली आहे आणि त्यावेळी त्याच्या घरामध्ये बारा विद्यार्थ्यांची हॉल तिकीट सापडलेली आहेत. ज्या विद्यार्थ्यांची ही हॉल तिकीट्स आहेत त्या विद्यार्थ्यांना आणि त्याच्या पालकांना पोलीस चौकशीला आता बोलवणार आहेत. तर कोनगलवारच्या घरातून सहा मोबाईल सुद्धा जप्त करण्यात आले आहेत. यामध्ये पठाणचे तीन मोबाईल, जाधवचे दोन आणि कोनगलवारचा एक मोबाईल आहे. कोनगलवार अजूनही फरार आहे आणि संशयास्पद व्यवहाराची चौकशी करण्यासाठी या तिघांचे बँक पासबुक सुद्धा जप्त करण्यात आलाय. आरोपींच्या मोबाईलमध्ये सांकेतिक भाषा वापरून मेसेजेस पाठवण्यात आलेत आणि तो डेटा आता फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेला आहे. तर एकंदरीतच या सर्व घडामोडींबाबत आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. विशाल, लातूरच्या नीट घोटाळा प्रकरणामध्ये केवळ हे जे घोटाळेबाज आहेत तर त्यांची चौकशी नाही, तर आता पालक आणि विद्यार्थ्यांची सुद्धा चौकशी होणार असल्याचं कळतंय. काय नेमके या संदर्भातले तपशील आहेत?
अनुपमा, या घोटाळ्यामध्ये विद्यार्थी आणि पालकांचाही सहभाग असल्याचा संशय आहे आणि त्या दृष्टीने आता पोलिसांनी तपास सुरू केला आहे. कारण पन्नास हजारांमध्ये सुरुवातीला बोलणी व्हायची आणि डील ही पाच लाखांपर्यंत व्हायची आणि विद्यार्थी हे सगळे पैसे द्यायचे आणि या विद्यार्थ्याला काही एजंट हेरायचे आणि त्यातून हा सगळा व्यवहार चालायचा असा आता तपासात पुढे आलाय. आणि त्यामुळे इरण्णा कोनगलवार यांच्या घराची जेव्हा झडती घेतली तेव्हा बारा विद्यार्थ्यांचे ऍडमिशन कार्ड, प्रवेशपत्र तिथं सापडले आणि त्या सर्व विद्यार्थ्यांना आता आज चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे. तुमचे ऍडमिशन कार्ड तिथं गेले कसे, या विद्यार्थ्यांनी कोनगलवार सोबत कुठला आर्थिक व्यवहार केला का, या अर्थानं आता ही पूर्ण चौकशी होणार आहे.
हम्म
अनुपमा.
ठीक, विशाल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तेव्हा लातूरच्या नीट घोटाळा प्रकरणात आता पालक आणि विद्यार्थ्यांची सुद्धा चौकशी होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांची I card या कोनगलवारच्या घरामध्ये सापडलेली आहेत, हॉल तिकीट सापडलेली आहेत, त्या विद्यार्थ्यांची आणि त्यांच्या पालकांची चौकशी होणार आहे.
Zee चोवीस तास.